आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीमधून काँक्रिटीकरण व ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीमधून प्रभाग क्रमांक पाच मधील गणेश नगर लिगाडे प्लॉट येथील सतीश पवार घर ते विश्वनाथ स्वामी घरापर्यंत नऊ इंची ड्रेनेज लाईन व रस्ते काँक्रिटीकरण कामासाठी सात लाख रुपये निधीतून विकास कामाचा शुभारंभ माता भगिनींच्या शुभ हस्ते राजू आलुरे, अमोल झाडगे व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हायजॅक मिक्सर मशीनचे पूजन व श्रीफळ फोडून करण्यात आला. सदर परिसरातील रहिवाशांना अनेक वर्षांपासून ड्रेनेज लाईनची समस्या व पक्के रस्त्यांची गैरसोय होती. ती आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून होणाऱ्या विकास कामांमुळे गैरसोय दूर होणार असल्याने सदर परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
आज रोजी गणेश नगर अ, येथील अ, कॉन्क्रीट रस्त्याचं अ, आपले आमचे बा नेते राजा बालोरे यांच्या हस्ते अ, शुभारंभ झालेला आहे. या गणेश नगरमध्ये विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून जवळजवळ एक कोटी रुपयाचे विकास कामं झालेले आहेत. त्या विकास कामं करत असताना आता हे छोटासा रस्ता राहिला होता, हे हे सुद्धा मालकाने ह्या छोट्या रस्त्याला पाच लाख रुपये निधी देऊन व ड्रेनेजचे एक हेड अ, महापालिकेमार्फत दोन लाख रुपये असे सात लाख रुपयाच्या विकास कामाचं आत्ता अ, राजाभाऊ आलोरे यांच्या हस्ते शुभारंभ झालेला आहे.
सदर शुभारंभ प्रसंगी राजू आलुरे, अमोल झाडगे, राजकुमार माने, भारत खटके, गिरीश अंकुसे, सतीश पवार, विश्वनाथ स्वामी, अन्नप्पा कोळी, मनोज सलगर, विजय गहीन, समाधान चव्हाण, योगेश खटके, दीपक सलगर आदीसह प्रभागातील व सदर परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.